नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चार डिसेंबर आपण आलेलो आहे दुपारच्या मार्केटला, पिंपळगाव बसमती येथील कांदा मार्केटला. अं, बघूया काय बाजारभाव आहे दुपारच्या लिलावाचे. चला भाऊ बघू, लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच गाडी आहे, बघू शकता, पहिलीच गाडी आहे. माल बघू शकता. काय भाव गेला रे?
तीन हजार रुपये.
तीन हजार. बरं बघू पुढं काय भाव गेलो. बत्तीस बत्तीसशे गेलेले आहे, बघू शकता माल. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? चार हजार बावन्न का? बियाणं कोणतं होतं? येलोराचं बियाणं आहे. चार हजार बावन्न गेलेले, four thousand fifty two rupees. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? एकतीसशे. बरं, मीडियम साईज आहे. काय भाव गेला? एकवीसशे. बरं, गोल्टी आहे, सुपर गोल्टी आहे. काय भाव गेला दादा? तेवीसशे का? बरं, कुठली गोल्टी? उर्दूची गोल्टी आहे, तेवीसशे गेलेली. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
एकोणतीसशे बावीस.
एकोणतीसशे बावीस. कुठला आहे कांदा? वडाळी भोईचा कांदा आहे, एकोणतीसशे बावीस गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? एकतीसशे. बरं, पुढं बघू. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो?
सदतीसशे पंचावन्न.
सदोतीसशे सदोतीसशे पंचावन्न गेलेले. पावती बघू शकता, three thousand seven hundred fifty five rupees. बियाणं कोणतं होतं काकायचं? पंचगंगा. कुठला आहे माल? उर्दू. बर, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
चार हजार रुपये.
चार हजार का? तीन हजार नऊशे नव्याण्णव गेलेले, बघू शकता पावती, three thousand nine hundred ninety nine. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती.
घरगुती. बरं, कुठला आहे माल?
नारायणगाव.
नारायणगावचा माल आहे. गोल्टी आहे. काय भाव गेले हो?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे का? एकोणतीसशे गेलेली. पावती बघू शकता. सुपर गोल्टी आहे. गोल्टी आहे, सुपर गोल्टी. काय भाव गेले?
सोळाशे.
सोळाशे का? बरं, सोळाशे गेलेली. कुठली गोल्टी?
चांदवड.
चांदवड,
शिंदवाडा.
शिंदेवायला. बरं, शिंदेवायाची गोल्टी आहे, सोळाशे गेलेली. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? एकतीसशे का? बरं, कुठला आहे माल? शिंदेबायला. बरं, एकतीसशे गेलेला आहे. काय भाव गेला आपलं? एकतीसशे नव्वद का? बरं, कोणतं आहे बियाणं? येलोरा. बरं, एकतीसशे नव्वद गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? अडतीसशे चौदा. बरं, बियाणं कोणतं होतं याचं? येलोरा. बरं, अडतीसशे चौदा गेलेलं आहे.
अडतीस.
कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
अडतीसशे.
अडतीसशे का? बरं, कुठला आहे कांदा?
येवला.
येवल्याचा कांदा आहे, अडतीसशे गेलेला आहे. माल बघू शकता. काय भाव गेला भाऊ? पस्तीसशे छप्पन. बरं, बियाणं कोणतं होतं? येलोरा. पस्तीसशे छप्पन गेलेले. कांदा बघू शकता, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? पस्तीसशे. बरं, कुठला आहे माल?
तळवाड्याचा माल आहे, पस्तीसशे गेलेला आहे.
काय गेलाय?
पस्तीसशे. हा तुमचा आहे का? काय भाव गेला?
बेचाळीस.
किती?
बेचाळीस.
बेचाळीसशे. कुठला आहे?
आंबेगाव.
आंबेगावचा माल आहे, बेचाळीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं येतं? नारळी. नारळी बियाणं आहे, बेचाळीसशे गेलेलं आहे. Four thousand two hundred rupees. भाव गेलो? काय भाव गेला? पस्तीसशे. बर. काय भाव गेला काका?
अडतीसशे.
अडतीसशे. बरं. कुठला आहे माल?
केलदरी.
खेलदारीचा माल आहे, अडतीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
एकतीसशे.
एकतीसशे एक गेलेलं आहे. पावती बघू शकता, एकतीसशे एक. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
एकोणतीस एकावन्न.
एकोणतीसशे एक्कावन्न. बरं. कुठला आहे माल?
चिंचोले.
चिंचोली. बर. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? तेहतीसशे पंचवीस. पावती बघू शकता, three thousand three hundred twenty five rupees. बियाणं कोणतं होतं? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. कुठला आहे माल? दिगवतचा माल आहे. ठीक. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे. कुठला आहे कांदा? दिगवत. बर, बत्तीसशे गेलेला आहे. Sheti Katta चॅनल. हो, Sheti Katta सर्च मारा. भाऊ, काय भाव गेला? तीन हजार एकावन्न. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चार हजार एक.
चार हजार एक.
खूप आनंद झालाय. बेचाळीसशे रुपये गेले तर नाही, काल बेचाळीसशे गेले ते आज चार हजार गेले.
आज चार हजार गेले का?
नाही, काही नाही.
हा, हा, हा.
दोनशे माल कमीच गेला आज.
कुठले काका?
आडगाव रे पाळ, येवला तालुका.
हा, येवला तालुका. बर. बियाणं कोणतं होतं?
आपलं साधं चायना मधलं.
बरं, चायना बियाणं आहे. एक चाळीस चार हजार गेले ना? चार हजार गेलेले आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
अडतीस चाळीस.
अडतीसशे चाळीस. बरं. कुठले?
उर्दू.
उर्दू. बरं. बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे, अडतीसशे चाळीस गेलेले. काय भाव गेलो? तेहतीसशे एक्कावन्न गेलेले. पावती बघू शकता. कुठला आहे माल? दिगवतचाच माल आहे आपण.
चायनाला आला.
काय भाव गेलं?
एकतीसशे रुपये.
किती?
एकतीस.
एकतीसशे. बरं. बियाणं कोणतं आहे? कुठला आहे माल? उर्दूचा माल आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
एकोणतीस चाळीस.
एकोणतीसशे चाळीस. कुठला आहे कांदा?
शिंदबाळ.
शिंदबायाचा कांदा आहे, एकोणतीसशे चाळीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे. शेतकऱ्यांची डिमांड राहते की ट्रॅक्टरची व्हिडिओ दाखवा. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. काय भाव गेला?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे. त्रेचाळीसशे गेलेला आहे. कुठला आहे माला?
आसर
आसरखेड्याचा माल आहे. बियाणं कोणतं होतं?
घरचं.
घरचं बियाणं आहे. त्रेचाळीसशे गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? तेहतीसशे का? बरं. कुठला आहे कांदा? भोयेगाव. बरं. तेहतीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
घरचंच होतं.
घरगुती का? बरं, तेहतीसशे गेलेला आहे, बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
एकोणचाळीस.
एकोणचाळीसशे गेलेले आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? एकोणचाळीसशे का? बरं, एकोणचाळीसशे गेलेले, three thousand nine hundred rupees. बियाणं कोणतं होतं याचं? चायना. कुठला आहे माल? सोमठान देश, लासलगाव कडला माल आहे. माल बघू शकता, एकोणचाळीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
छत्तीस.
छत्तीसशे. बरं, कुठला आहे माल? वडाळी भोईचा माल आहे, छत्तीसशे गेलेला आहे. लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेले हो?
सहाशे एक्कावन्न.
सहाशे एक्कावन्न गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेला दादा? चार हजार एक का? कुठला आहे माल? झोपूळ. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. चार हजार एक गेलेले, फोर थाउजंड रुपीज. लाल कांदा आहे, काय भाव गेला दादा? एकोणतीसशे. बरं, आपला काय भाव गेला?
एकतीस नव्वद.
एकतीसशे नव्वद. कुठला आहे माल? कानमंडळाचा माल आहे, एकतीसशे नव्वद गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
एकोणचाळीसशे एक्कावन्न.
एकोणचाळीसशे एक्कावन्न. कुठला आहे माल? कातरणीचा माल एकोणचाळीसशे एक्कावन्न गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? चायना. बर, पुढं बघू. काय भाव गेला दादा? एकोणचाळीसशे साठ. कुठला आहे माल? कातरणीचाच माल एकोणचाळीसशे साठ गेलेला आहे. बघू पुढं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? किती? तीन एक तीन हजार एक गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? चौतीसशे बारा. कुठला आहे? शेलपुरीचा माल आहे, चौतीसशे बारा गेलेले. बियाणं येलोरा. बर, ते बघू शकता. काय भाव गेले?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे जायले. गोल्टी, सुपर गोल्टी पाहू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
छत्तीस बावन्न.
छत्तीसशे बावन्न. बरं, बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
बरं, घरगुती. कुठला आहे माल?
उर्दू.
उर्दू. छत्तीसशे बावन्न गेलेला आहे. कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? पस्तीसशे ऐंशी. बरं, काय भाव गेला काका? एकतीसशे. एकतीसशे गेलेले. क्वालिटी बघू शकता. तो कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? एकतीसशे. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? चौतीसशे ऐंशी गेलेले. कुठला आहे माल? देवरगाव. बरं, चौतीसशे ऐंशी गेलेलं आहे. गेलं दादा किती?
पस्तीस वीस.
पस्तीसशे वीस गेलेलं आहे. कुठला आहे माल?
कानमंडळ.
कानमंडळाचा माल आहे, क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
छत्तीसशे सत्तर गेलेले आहे. पावती बघू शकता, three thousand six hundred seventy rupees. बियाणं कोणतं होतं? चायना का? बरं, कुठला आहे माल? आडगाव. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका? चौतीसशे ऐंशी का? बरं, बियाणं कोणतं होतं? चायना. कुठले? चिंचोले. बरं, चौतीसशे ऐंशी गेलेले आहे. काय भाव जाईल गो गो- गोल्टी? बावीसशे एक्कावन्न. बरं, कुठली गोल्टी? आसरखेडे. बरं, बावीसशे एक्कावन्न गेलेले गोल्टी. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? पस्तीसशे. कुठला आहे कांदा? उर्दू. बियाणं चायनाचं बियाणं आहे, पस्तीसशे गेलेलं आहे, बघू शकता माल.
बियाणं चायना.
काय भाव गेलाय काका? काय भाव जायले?
पस्तीस नव्वद.
पस्तीसशे नव्वद. बरं, कुठला आहे माल?
कान मंडळ.
कानमंडळी. बियाणं कोणतं होतं?
दादा, हे घरगुती.
घरगुती. पस्तीसशे नव्वद गेलेलं आहे. बघितले मित्रांनो आजचे आपण आज अ, लाल कांदा दुपारच्या लिलावाला त्रेचाळीसशे हायेस्ट गेलेला आहे ट्रॅक्टरमधला आणि पिकअपमध्ये सरासरी तेहतीसशे चौतीसशे चालू होता. हायेस्ट पिकअपमध्ये चार हजार गेलेला आहे. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे बाजारभाव. धन्यवाद.